नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या daily block मध्ये. तर तुम्हाला कार्टून काय करलाय दाखवते.
समर्थच्या पप्पाला सकाळ सकाळी गावाकडे जायचं होतं, मग त्यांच्यासाठी मला पोहे बनवायचे होते. समर्थ आणि सम्राट काही उठले नव्हते, पण ते उठवूनच पोरांशी थोडंसं खेळून नाश्ता करून मगच जाणार होते, कारण परत उठल्यानंतर लाडू पप्पा पप्पा करतो म्हणून. लाडू आणि पप्पा मस्त असा नाश्ता करायला लागले कांदा पोह्याचा.
अभी अभी नहा के आए हैं, अभी इनका मेकअप बाकी है. हे काय आहे? कुठे ठेवलंय? चड्डीत किसा नाही म्हणून तिथं घातलंय व्हय? वा रे कार्टून, सबसे बड़ा और खतरनाक कार्टून हमारे घर का. निघ ना दे इकडं. हां तू पकडा, मी काढते. रुको तो सही. उहू निकल गया. चड्डीत पावडर घातलं ना तू कंगवा घाल. काय अरे तुम्ही लावलं बघ डबल. हां लाव, लावा येई ना बघू. <laughs> हां आवरा आवरा, गुड बॉय. पाठीमागं लाव व्यवस्थित.
आणि या पोराचं काय चाललंय बघा.
बघू. <laughs> गंध आहे. हां आता तुला लावते. स्टिकर आहे बाळा. हां लाव लाव लवकर. रात्री काय झालं होतं? रात्री इतकी तब्येत खराब होती, उलट्याच करायला लागला. लाडू खा, बिस्किट खा आणि खेळायला गेलं का किती पळायचं किती पळायचं, छाती धडधड करत होती. ए थांब बाळा थांब, दादा आवरते. मी विंचरू का? इकडे बघू. हा हा तेरे नाम. <laughs> दादा दादा मी करू का तुझं? बस झालं. करू दे ना बाळा, दादा करते. <laughs> कार्टून पक्का वाला कार्टून आहे, पक्का वाला. आता दादा गंध लावते, मी लावू?
अरे
इकडं तेलाचा हात आहे.
अरे हलू नको ना.
आ सुपर. आ भांडण करू नका. घाल बाळाला बूट घाल पटकन.
छान अशी देवघरासमोर मी रांगोळी काढते.
काय खेळता रे?
अरे
समर्थाचा फ्रेंड विष्णू.
दाम दाम येते येते, नुसती मस्ती करते दुसरं.
छान बनव की बाळा. ओ ओ आलं ना? Good boy.
थोडं चुकलं या असं पण करते.
कुठं घेऊन चालला? मी देवपूजा करून घेतली, तुम्हाला दाखवते मी आज रांगोळी आणि देवपूजा कशी केली. रांगोळी आणि आपली आजची देवपूजा. अभ्यास चालू आहे, उद्या एक्झाम आहे. आहे हे आपल्या गावाकडून बागेतून आलेला भोपळा. तर सकाळी पोरांना मी वरण भात बनवले, त्याच्यामुळे वरण आहे, थोडीशीच भाजी. भोपळा चिरून घेते बारीक बारीक पीस. च्या भांड्यामध्ये मी बनवत आहे भोपळ्याची भाजी. तर चला आपण आता फोडणी टाकूया. तेल गरम झाल्यावर मी जिरे मोहरी टाकले, पण थोडंसं लेटच तापतंय हे भांडं. एकदम सावकाश लसूण टाकूया. छान अशी फोडणी तळून घ्यायचंय. वा रे अभ्यास.
बुक खाली पडले आता इथून लिहिलंय मी.
कशाला एक्झाम कोण काढला असेल है ना?
इथून लिहिलंय मी.
कशाला शाळा कोण काढला असेल है ना बाळा? उगं मस्त गावाकडे जाऊन म्हशी राख आत्यासोबत.
ए काय केलं आता मी?
अभ्यास करू वाटत नाही, टाइमपास चालू आहे.
तू टाइमपास करत तो.
टाकू लगेच गटकन प्यायचं. पी लवकर, पी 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 पटकन पी. संपव ना, त्याचा फेस चालला, पी ना. वरून थोडं पाणी पी. तर तब्येत बरी नाही आणि रात्री थोडं त्याला काय झाल्या होत्या,
<laughs> कसला मम्मीला हरवायचं नाही पण
तू पण ह्याच्यात तू फसणार.
खरं.
हम्म.
बरं चल स्टार्ट.
ह्याच्यातलं मधला बोट कुठं आहे?
मैं तो चष्मा लगा के ढूंढूंगी. एक मिनिट असं कर बरं. ही है एहे मम्मी मम्मी होती है और बेटा बेटा होता है. दिवस कसा असते दाखवू का तुम्हाला रविवारचा सुरुवात. हे बघा, सुट्टीचा दिवस आहे तर पूर्ण घर भरून पसारा, खेळणी, फक्त खेळणी. आणि ते माझं काम आहे झाडू मारायचं, फरशी पुसायचं असले की मग मला हे भरावं लागतं. आणि हे दिवसात किती वेळा होईल पसारा काही सांगता येत नाही, याची काही गॅरंटी नाही. माझं खरंच इतका जीव वैतागला नाही खेळणीने, पण काय करायचं, बाहेर तर कुठं खेळायला जात नाही, त्यामुळे त्यांना घरात करमण्यासाठी खेळणी खेळू द्यावं लागतं. आणि एक्झाम जवळ आहे म्हणून त्याला अभ्यासाला बसवलं नाही तर तोच भरतो. दसऱ्यात धुवायला मी सोफ्याचे क कव्हर काढले होते, तेव्हापासून मी लावलंच नाही. पण मला ना जेव्हापासून मी कव्हर काढलं सोफा जास्तच घाण वाटायला. आणि हा सोफा ना काय याला हे क्लिनिंग पण करता व्यवस्थित येत नाही, ते कापडाचं असल्यामुळं त्यावर वेलवेट आहे ना त्यामुळं. तर चला म्हणलं आता मी ठेवलं होतं कपाटात घड्या करून, तर म्हणजे बिन कव्हरचा पण सोफा छान दिसतो म्हणून मी थोडे दिवस बदल म्हणून केलेलं, पण इतका घाण व्हायला लागला की मला आज काढून ना डबल त्याच्यावर टाकावं लागलं. तर मला एक नवीन सोफ्याचं कव्हर लवकरच मागवायचं आहे, का सोफाच मागवू काय माहिती आता काय कळेना. इतकं भांडण करलेत ना दोघं आज घरी आहेत, तर मी दोघालाही समजावून सांगितले हे जी रूम आहे ही सम्राटची, म्हणजे आपल्या लाडूची. हे बघा इथे सगळा संसार लाडूचा आहे. किचन आहे ती माझं आहे, तिथं सगळं माझं आहे, स्वयंपाक पाणी व्हिडिओ सगळं. आणि आतली जी रूम आहे ती स्टडी रूम दादाची. ही इथंच खेळायचं, ही रूम तुझी आहे बरं का. हां हां तुला खायला काय पाहिजे? चिवडा खायतो का? सौरव जोशी बघितले का सकाळी? सौरव जोशी तुझे मॉन्स्टर दाखव. वाव वाव वाव, जिबीश. हे बघा जिबीश, माझ्या लाडुल्याची जिबीश. आणि हे माझ्या दोन लाडुल्याचे मॉन्स्टर. उहू उहू. तर पाच वाजता नाश्त्यासाठी मी चिवडा बनवलाय छान असा. समुन्या चल बाळा खाऊन चल नाश्त्याला, ट्युशनला. हे बघा मस्त असा चिवडा.